अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज ग्रामपंचायतचे जे ग्राम ग्राम रोजगार आहेत त्यांनी देखील गावातील विविध जे कामे आहेत ते कामे करून घेतात आणि गाव सुधारण्यासाठी त्यांचं कार्य असतं. परंतु त्यांना आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी अ, गायन वादन करून या ठिकाणी जे शासन आहे त्यांच्या दरबारापर्यंत त्यांचा आवाज अ, देण्याची क- या ठिकाणी त्यांना अ, वेळ आलेली आहे. तेव्हा या ठिकाणी जी त्यांनी या गायन वाद्यातून या ठिकाणी जे शासन दरबारी आपला आवाज पोहोचवत आहेत ते नक्कीच त्यांचा आवाज शासनाच्या कानापर्यंत जाईल. अ, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार त्याच्या?
आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील जे काही ग्रामरोजगार सहाय्यक आहेत त्यांच्यावरती प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासनाने जाणीवपूर्वक कोणत्याही शासन निर्णयाचा अवलंब न करता ग्रामरोजगार सहाय्यकांना ग्रामपंचायत ग्रामरोजगार सहाय्यक पदावरून गेल्या सतरा वर्षापासून काम करून सुद्धा त्यांनी आपल्या गावाची निस्वार्थ सेवा केलेली आहे, अशा लोकांना कामावरून कमी केलेलं आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांच्यासमोर त्यांच्या न्याय हक्कासाठी आजचं विद्रोही गायन वादन आंदोलन उभं करण्यात आलं.
या ठिकाणी मुख्य मागण्या काय आहेत आपल्या?
आज तारखेमध्ये आम्ही यापूर्वी बऱ्याच दिवसापासून प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहोत. पाठपुरावा करत असताना सुद्धा प्रशासन आमची कसल्याही प्रकारची दखल घेत नाही. तर त्याचं कारण असं आहे, कारण ग्रामरोजगार सेवक हा ग्रामीण भागातल्या विकासाचा कणा आहे आणि त्यामुळं जी काही यापूर्वी जी रामजीच्या पूर्वी आता काल परवा जे रोजगार हमीचं विधेयक मंजूर झालं, यापूर्वी जी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना होती, ही योजना ही महाराष्ट्र त्याची जननी आहे. वि स पागे साहेबांच्या संकल्पनेतून जन्माला आलेली रोजगार हमी योजना, त्या रोजगार हमी योजनेमध्ये गेल्या सतरा वर्षापासून ग्रामरोजगार सेवक म्हणून काम करणारे लोक आपापल्या गावाची निस्वार्थपणे सेवा करत आहेत आणि त्या ठिकाणी प्रशासनातील अधिकारी या लोकांच्या भरोशावर आधारावर तुपाशी आहेत आणि ही ग्रामरोजगार सहाय्यक उपाशी आहेत, अशी वस्तुस्थिती निर्माण झालेली आहे. जेणेकरून या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री सन्माननीय आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदावर कार्यरत असताना राज्यातल्या अठ्ठावीस हजार पाचशे ग्रामपंचायत मध्ये काम करणाऱ्या ग्रामरोजगार सहाय्यकासाठी आठ हजार रुपये फिक्स मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. निर्णय घेऊन सुद्धा गेल्या पंधरा महिन्यापासून संबंधित विभागामध्ये कार्यरत असणारे कंत्राटी कर्मचारी म्हणजे वरिष्ठ कार्यालयाचे आदेश नसताना सुद्धा ग्रामरोजगार सहाय्यकांची विटंबना करण्याच्या अनुषंगाने त्यांना त्यांच्या न्याय हक्कापासून वंचित ठेवण्याच्या अनुषंगाने आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून चुकीचे पत्र चुकीच्या पत्राचा पत्र व्यवहार करून प्रशासनाची दिशाभूल करण्याचं षडयंत्र या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आजपर्यंतच्या काळामध्ये आमचे ग्रामरोजगार सहाय्यक बांधव जी मागणी मंजूर करण्यात आली होती आठ हजार रुपये फिक्स मानधनाची, ग्रामरोजगार सहाय्यकांच्या सिक्युरिटीचा विषय आहे, अपघात विम्याचा विषय आहे, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रलंबित झालेल्या मागण्या, मंजूर झालेल्या मागण्यांना आम्हाला त्यापासून वंचित ठेवण्यासाठी या प्रशासनाने सुद्धा सिंहाचा वाटा उचललेला आहे म्हणायला हरकत नाही. आणि वस्तुस्थिती आमचं जे काही गेल्या बऱ्याच महिन्यापासूनचं फिक्स मानधन आहे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी अशा प्रक्रिया होत आहेत त्या संपूर्ण ग्रामरोजगार सहाय्यकांना पुनश्च एकदा ग्रामपंचायत ग्रामरोजगार सहाय्यक पदावर रुजू करून घेण्यात यावं असे आदेश महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा पारित होणं काळाची गरज आहे.
अ, या ठिकाणी आपण सकाळीपासून काय काय याचे नियोजन केलं?
सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही यापूर्वी आंदोलनाला बसण्याच्या पूर्वी जो काही पत्रव्यवहार केलेला आहे त्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून एक प्रशासनाला जाग आली पाहिजे आणि प्रशासनानं आमच्या कुटुंबाचा, परिवाराचा आणि ग्रामरोजगार सहाय्यक हा आत्मीयतेनं गावचा विकासाचा घटक म्हणून काम करतोय आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही प्रशासनाकडे जी काही मागणी केली होती त्या मागणीला अनुसरून प्रशासनाला सहकार्य करून कायद्याच्या अधीन राहून त्यांनी त्यांच्या दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही आत्ताच माननीय जिल्हाधिकारी महोदयांचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना आदेश झाले की बाबा रे, ही लोक आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयापुढे उपोषणास बसलेले आहेत आणि यांचे जे काही प्रलंबित विषय आहेत, ज्या काही मागण्या आहेत तात्काळ मंजूर करण्यात याव्या अशा प्रकारचे आदेश सुद्धा जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. आणि जवळपास आम्हीच आता थोड्या वेळापूर्वी माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अधीनस्थ असणारे सर्व कर्मचारी महोदय यांच्याशी सुद्धा आमची सकारात्मक या विषयावरती चर्चा झालेला आहे. आणि निश्चितच जो काही पुढील आदेश होईल तर आम्हाला एक आम्ही शासनावरती आत्मविश्वास बाळगू की निश्चितपणानं आमच्या ज्या काही जिल्ह्यातल्या ग्रामरोजगार सहाय्यक बांधवावरती अन्याय झालेला आहे निश्चितपणाने त्याला न्याय मिळेल एवढी अपेक्षा प्रशासनाकडून करतो.
या ठिकाणी आपण म्हणाल की मी आपण शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु या ठिकाणी शासन झोपलेला आहे, या झोपेचं सोंग करत आहे असं वाटतंय आपल्याला.
अं, बघा, एक महाराष्ट्रामध्ये आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, झोपलेल्याला उठवता येतं पण झोपीचं सोंग केलेल्या व्यक्तीला उठवता येत नाही, वस्तुस्थिती आहे. आता आमच्या प्रशासनाची हीच बाब झालेली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना वाटत असेल की मी संस्थापक अध्यक्ष अमोल वाकोडे, ग्रामपंचायत ग्रामरोजगार सहाय्यक संघर्ष समिती. मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जे काही पंचायत समिती स्तरावरती राजकीय दृष्ट्या ह्या लोकांच्या आधारावरती तुम्ही जे काही साम्राज्य कमवलंय आणि ह्याच लोकांना आज लाथाडण्याचं काम ह्या कंत्राटी कर्मचाऱ्याच्या माध्यमातून होतंय, त्यापेक्षा मला वाटतंय की झोपेचं सोंग म्हणावं लागेल आणि यांच्यापेक्षा इंग्रज बरे होते असे म्हणायला हरकत नाही. पुन्हा भारत झालेला स्वतंत्र, भारत देश स्वतंत्र झालेला पारतंत्र्यात जावा अशी माझी मुळापासून इमान इतबारे इच्छा आहे.
या ठिकाणी ग्रामसेवक रोजगार म्हणजे एक सुशिक्षित असतो आणि तो गावाचा एक कणा असतो आणि तो जर या ठिकाणी म्हणत असेल की आज भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या ठिकाणी पंच्याहत्तर वर्ष जवळपास होऊन गेले, त्यानंतर देखील इंग्रजाचं राज्य बरं, तर या ठिकाणी शासनाला नक्कीच जाग यायला पाहिजे की या ठिकाणी जे कामगार आहेत, जे कर्मचारी आहेत, जे त्यांची वेदना काय आहेत, तेव्हा शासनाने नक्कीच या ठिकाणी जे रोजगार सेवक आहेत त्यांच्या जे मागण्या आहेत त्याकडे दुर्लक्ष न करता या ठिकाणी त्यांच्या मागण्या मान्य करून घेतील असं मला वाटतंय. यानंतरची आपली भूमिका काय आहे?
सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने आता जो काही निर्णय झालेला आहे अधिकारी महोदयांशी चर्चा करून, जर त्यांनी आम्हाला विदिन एक पंधरा वीस दिवसामध्ये जर न्याय नाही दिला, यानंतरची आम्ही सर्वांच्या सर्वानुमते, आमची जिल्ह्याची कमिटी आहे, सर्व तालुका अध्यक्ष आहेत, महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातले जिल्हा अध्यक्ष आहेत, या सर्वांच्या सहकार्याने सर्वानुमते एक मोठं तीव्र आंदोलन उभं करण्याचा निर्णय घेऊ. त्यापूर्वी आम्हाला प्रशासनाला विनंती करायची आहे, कारण ही अत्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातून आलेली मंडळी आहे आणि ही लोक काम करताना आपल्या नैतिकतेचं मूल्यमापन करून काम करतायत. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरच त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर याची पुढील दिशा आम्ही आंदोलनाची कशी असेल न भूतो न भविष्यती, आपण इतिहासामध्ये रेकॉर्ड बाय आजपर्यंत ऐकलं नसेल आणि येणाऱ्या काळात तुम्हाला नाविन्यपूर्ण संकल्पना, जे की कुठल्याही महाराष्ट्र सरकारच्या योजनेमध्ये काम करत असताना कुठल्याही शासन निर्णयामध्ये नमूद करताना लिहिल्या जातं नाविन्यपूर्ण संकल्पना, पुढचं आंदोलन असं असेल नाविन्यपूर्ण संकल्पनेच्या माध्यमातून जे देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी लढा उभा झाला अशा प्रकारचा लढा उभा करण्याऐवजी त्याच्यापेक्षा कितीतरी तीव्र पद्धतीने म्हणजे नाविन्यपूर्ण संकल्पनेचं आंदोलन येणाऱ्या काळात होईल आणि त्याची वस्तुस्थिती नांदेड जिल्ह्यातून ग्रामपंचायत ग्रामरोजगार सहाय्यक संघर्ष समितीच्या माध्यमातून होईल, असं आवाहन या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे सन्माननीय वित्तमंत्री महोदय, या राज्याचे गृहमंत्री महोदय, या राज्याचे रोजगार हमी विभागाचे प्रधान सचिव सन्माननीय प्रधान सचिव महोदय, या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय आणि या जिल्ह्यातले गट विकास अधिकारी आणि या जिल्ह्यातले रोजगार हमीचा कणा म्हणून काम करणारे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी यांना आणि ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकांना माझं आवाहन राहील की पुढची दिशा न भूतो न भविष्य नाविन्यपूर्ण संकल्पनेच्या माध्यमातून आंदोलन ठरवण्यात येईल. त्या पद्धतीनं आपल्याला पुढील आमची दिशा ठरवण्यात कळवण्यात येईल.
मला वाटते देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न आहे की भारत हा स्वच्छ झाला पाहिजे. त्या अंतर्गत स्वच्छता अभियान असेल, विविध कार्यक्रम असतील, शहरापासून ते गाव वाडी तांड्यापर्यंत गाव स्वच्छ झालं पाहिजे, गावात विविध उपक्रम गेले पाहिजे, गावामध्ये अनेक प्रकारच्या जे समस्या असतील ते देखील दूर झाल्या पाहिजे आणि स्वच्छ गाव करण्यासाठी या ठिकाणी ग्राम रोजगाराला सर्वात अ, पहिलं प्राधान्य देतात आणि ग्राम रोजगार हा हाच गावातली पूर्ण जी काही घाण असेल, जे काही समस्या असेल ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतो आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करत असतो. परंतु या ठिकाणी जर हा रोजगारच जर आज या ठिकाणी गायन वादन करत असेल तर या ठिकाणी पंतप्रधानांच्या कानापर्यंत ही गोष्ट नक्कीच जाईल की आपण वरून ज्या योजना देत आहोत ते खालच्या तळागाळापर्यंत योजना जात आहेत काय. त्यानंतर या ठिकाणी गावातली जी समस्या आहे ते सोडवणारा आणि गावातला जे काही जे प- प्रकार असतील ते जास्तीत जास्त माननीय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत येतात, परंतु त्या या माननीय पंतप्रधान यांच्या कानावर देखील हे जातील आणि या ग्रामीण रोजगार हमी योजनेचे जे या ठिकाणी कर्मचारी आहेत त्यांचा प्रश्न नक्कीच सॉल्व्ह होईल असं मला वाटतंय. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.